यवतमाळ आरटीओच्या सहाय्यक अधिकाऱ्याच्या मनमानी कारभाराचा नमुना बाभुळगाव तालुक्याने अनुभवला आहे. ऑटो रिक्षापासून ते मोठमोठ्या मालवाहू ट्रक चालकाकडून अव्वाच्या सव्वा पठाणी वसुली करून हैराण करून सोडणाऱ्या अधिकाऱ्यामुळे बाभुळगाव येथील वाहन चालक त्रस्त झाले आहे. अशातच उमरखेडचे आमदार ससाने यांनाही या आरटीओचा अनुभव आला आहे. मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना आरटीओच्या पथकातील एक पथक शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर अडवून त्यांच्याकडून जबरीने वसुली करत असल्याचे आढळून आले. त्यामुळे आमदार ससाने यांनी संबंधित अधिकाऱ्याला चांगलाच दम दिला. तसाच प्रकार हिंगोली विभागाचे आमदार बांगर यांच्यासोबतही घडल्याचे दिसून येत आहे. आरटीओ कार्यालय कारवाईच्या नावाखाली शेतकरी, सर्वसामान्य वाहन चालकांना अक्षरशः नाकीनऊ आणत असल्याचे दिसून आले आहे. यवतमाळ आरटीओने 2 दिवसापासून बाभुळगाव तालुक्यात धुमाकूळ घातला असून कारवाईच्या नावाखाली ऑटोरिक्षा चालकांनाही हजारो रुपयांच्या दंडाची चालन फाडल्याची घटना बाभुळगाव शहरात घडली असल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे रेती तस्करांच्या वाहनांना मात्र हाच विभाग सोयीस्कर साईड देत असल्याचे दिसून येते. आजच्या घडीला लोकप्रतिनिधींनाही संबंधित कार्यालयसुद्धा ऐकेनासे झाले आहे. त्यामुळे या कार्यालयाचा बोलविता धनी कोण असा प्रश्न निर्माण झालेला आहे. जनतेच्या सेवेसाठी असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांनी जनतेलाच वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे. या संबंधीचा प्रश्न अधिवेशनात उचलणार असल्याचे लोकप्रतिनिधी बोलत आहेत. याकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनीच लक्ष देणे आता गरजेचे झाले आहे.